अहो, तो भगवंत इतका निष्ठुर आहे, इतका निष्ठुर आहे. तुम्हाला धर्मराज माहिती असतील, आयुष्यभर खरं बोलले, बरोबर, आयुष्यभर खरं बोलले, पण फक्त एकदाच अर्ध सत्य बोलले. काय बोलले? तर अश्वत्थामा मेला हे अर्ध सत्य बोलले, तर भगवंतानं नरकाचं दर्शन घडवून आणलं, नरकाचं दर्शन घडवून आणलं. म्हणल्यावर आपल्यासाठी तर उकळतं तेलच तयार आहे. इतका निष्ठुर तो भगवंत आहे, तर तो भगवंत सुद्धा आपल्या बोलावर डोलला पाहिजे. म्हणजे आपलं बोलणं कसं असावं? तर मनुस्मृतीतील एक सुभाषित आहे, सत आपण कसं बोलावं? तर सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यमप्रियम प्रियंच नानृतं ब्रूयात एष धर्मो सनातना. तर हे सुभाषित असं सांगतं, म्हणजे यातून मनु महाराज असं सांगतात की काय सांगतात? सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात, म्हणजे सत्यम ब्रूयात आणि प्रियम ब्रूयात. सत्य म्हणजे खरं. आपण कसं बोलावं? खरं बोलावं आणि लोकांना आवडेल असं बोलावं. अजून कसं बोलावं? सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम अप्रियम. आणि जे सत्य आहे पण लोकांना आवडत नाही असंही बोलू नये, आणि खोटं आहे पण लोकांना आवडतं असंही बोलू नये. तर बोलावं कसं? तर गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा. अस हे मग आपण कसं बोलावं? गोड सदा बोलावे, सदा गोड बोलावे. गोड बोलावं म्हणजे काय? बोलण्यात साखर असावी का हो? बोलण्यात साखर असावी का? आपलं वागणं बोलणं नम्र पाहिजे. तर त्यात भगवद्गीतेचा सुद्धा एक श्लोक आहे, अनुद्वेगम परम वाक्यम सत्यम प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. ह्या श्लोकातून भगवंत असं सांगता की अनुद्वेगम करम वाक्यम. अनुद्वेग म्हणजे काय? अनुद्वेग उद्वेग म्हणजे दुःख, उद्वेग म्हणजे दुःख आणि अनुद्वेग म्हणजे सुख. तर आपण कसं बोलावं? सुख देणारं वाक्य बोलावं, सुख देणारं वाक्य बोलावं. अजून कसं वाक्य बोलावं? सत्य वाक्य बोलावं. अजून लोकांना आवडेल प्रिय वाक्य बोलावं, ज्याने कुणाचं तरी हित होतं असं वाक्य बोलावं. तर भग भगवद्गीता.
फक्त एका श्लोकात आपण कसं बोलावं ते सांगितलेलं आहे. बरोबर आहे. एकाच श्लोकात आपण कसं बोलावं ते सांगितलेलं आहे. मग पूर्ण भगवद्गीतेत काय सांगितलेलं असेल हो? वाचा ती एकदा भगवद्गीता, घ्या अर्थ समजून. न वागणं नाही ना बदललं तर मला बोला. त्या भगवद्गीतेत काय हो भगवद्गीता? तर तुम्ही मार्केटमध्ये गेलात, मार्केटमध्ये गेल्यावर तुम्हाला खेळणं घेतात लहान बाळासाठी, इलेक्ट्रॉनिक टॉय, आधुनिक भाषेत सांगायचं म्हटलं तर इलेक्ट्रॉनिक टॉय घेतात, बरोबर. ते टॉय घेतल्यावर आहे ना, घरी आल्यावर ते अनबॉक्सिंग केल्यावर तुम्हाला त्यात एक मॅन्युअल मिळते. मॅन्युअल त्यात काय लिहिलेलं, काहीतरी लिहिलेलं असतं. काय लिहिलेलं असतं ते? त्यात लिहिलेलं असतं की ते टॉय जे असतं ना कसं वापरावं, त्या प्रकारे ते टॉय वापरावं. मग त्या त्याच प्रकारे त्या टॉयला जसं वापरायचं सांगितलेलं असतं ना, त्याच प्रकारे मानव जन्माची भगवद्गीता ही मॅन्युअल आहे, मॅन्युअल. एकाच श्लोकात बोलणं सांगितलंय, पूर्ण भगवद्गीतेत सगळं सांगितलंय. भगव भगवंतासाठी एकदा टाळ्या वाजवा. राधे राधे. दुसऱ्या चरणात नामदेव महाराज म्हणतात की प्रेम सर्वांगाचे ठाई, वाचे विठ्ठल रखुमाई. तर हे बोलणं असं होण्यासाठी काय पाहिजे? प्रेम सर्वांगाच्या ठाई, आपल्या सर्वांगाच्या ठाई प्रेम असले पाहिजे. आता मला सांगा बरं, इथे यायचं, द्वारिकेला यायचं आधी तुमच्या मनात आलं की पायात आलं? मनात आलं ना. मग आपल्या सर्वांगाचा राजा कोण आहे? मन. तर आपल्या मनात प्रेम असलं पाहिजे, आपल्या मनात प्रेम असलं पाहिजे. प्रेम सर्वांगाचे ठाई, मन हा सर्वांगाचा राजा म्हणून मिरवतो, बरोबर आहे ना? हा सर्वांगाचा राजा म्हणून मिरवतो. तर त्या मनात आधी आलं पाहिजे प्रेम सर्वांगाचे ठाई. मनात आधी प्रेम आलं पाहिजे, तेव्हा ते बोलण्यातून प्रेम येतं. सर्वांगाचे ठाई प्रेम आल्यावर काय होईल हो? वाचे विठ्ठल रखुमाई. जर मनात प्रेम असलं तर वाचे विठ्ठल रखुमाई काय येणार नाही बरं? जर मनात प्रेम असलं तर मुखात सुद्धा तेच नाम येईल, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? तेच नाम येईल. तर आपलं बोलणं जर असं असेल तर नक्कीच विठ्ठल डोलू लागेल नाही की? तर तिसऱ्या चरणात नामदेव महाराज असं म्हणतात, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. हे चरण महत्वाचं आहे बरं का. तर बरेच लोक म्हणतात नाचू कीर्तनाचे रंगी.
नाचायला सांगितलंय, डान्स. कीर्तनात डान्स करतात, पण कीर्तनात कसा नाच करावा हो? तर ते सुद्धा शास्त्राने सांगितलेलं आहे. कसा कसा नाच करावा? जानवाधारी नृत्य. जानवाधारी म्हणजे काय? गुडघ्या खालचे पाय नाचावे म्हणजे जानवाधारी नृत्य. पावलं खेळताना बघितले असतील, टाळ वाजवायचा, पावलं खेळायचे, किती छान वाटतं नाही का? नाचू कीर्तनाचे रंगी. तर कीर्तनात तसं नृत्य करायचंय. आणि हे नृत्य कशासाठी करायचंय? ज्ञानदीप लावू जगी. ज्ञानदीप जगी लावायचं आहे. एकदा काय होतं, नारद असतात ना, महर्षी नारद भ्रमंती करत करत जातात भगवान विष्णूंकडं आणि म्हणतात, भगवंता मला तुला कधी कधी भेटायचं असतं, पण तू वैकुंठात नसतोस, तर मी काय करावं बरं? तर भगवंत फार गोड उत्तर देतात. काय म्हणतात तो भगवंत? नाहं वसामि वैकुंठे योगिनां हृदये रवौ मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारदा. मी कुठे असेल? नाहं वसामि वैकुंठे म्हणजे मी वैकुंठात असेल असं नाही, कधी कधी असेल कधी कधी नाही, काही सांगता येत नाही. मग योग्यांच्या हृदयात असेल असं पण नाही. पण मग मी कुठे असेल? मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारदा. माझे भक्त जिथे गातात ना, माझे भक्त जिथे गातात तिथे मी असतो, तिथे तू येत जा. मग भगवंताचे भक्त कुठे गातात? कुठे गातात? कीर्तनात. बरोबर आहे, कीर्तनात. मग ह्या कीर्तनाच्या माध्यमातून ज्ञानदीप जगी लावायचा. कीर्तनात भगवंत असतात म्हणल्यावर अंधार मिटेल ना, ज्ञानदीप तर लागेल ना, बरोबर आहे की नाही? ज्ञानदीप लावू जगी आपल्याला. आणि हा जगात जो अंधार पसरलेला आहे ना, तो अंधार दूर करण्यासाठी कीर्तनासारखं कोणतंच माध्यम नाही. कीर्तन हे एकच माध्यम आहे तो अंधार दूर करण्यासाठी, ज्ञानदीप लावण्यासाठी फक्त एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे कीर्तन आहे. कीर्तन कीर्तन म्हणजे सामूहिक भक्ती आहे. कीर्तन म्हणजे सामूहिक भक्ती आहे. आणि ज्ञानदीप लावायचं ते एक मार्ग सुद्धा कीर्तनाच आहे. चौथ्या चरणात नामदेव महाराज म्हणतात, परे ऊन परते घर ते राहू निरंतर. तर शास्त्रात चार वाण्या सांगितलेल्या आहेत. परा पश्यंती मध्यमा वैखरी. वैखरी म्हणजे मी बोलते, तुम्ही ऐकताय, ही झाली वैखरी वाणी.
वैखरी वाणी म्हणजे वैकुंठाला जाईपर्यंतच खरी, म्हणजे वैखरी. वैखरीच्या नंतर असते पश्यंती. पश्यंतीमध्ये मी बोलते ते मला फक्त मलाच फक्त ऐकू येते, त्याला म्हणायचं पश्यंती. बरेच लोक फोनवर बोलतात, काही बोलतात आपल्याला काही समजत नाही, त्यांचे त्यांनाच ऐकू येतं. ती वाणी असते पश्यंती. वैखरी, परापश्यंती, मध्यमा वैखरी. मध्यमा, मध्यमेच्या नंतर असते पश्यंती. पश्यंती वाणी आपण बोलतोय आणि ऐकणारे ते ऐकूच जात नाही, पण आपल्यालाही ऐकू येत नाही, आपल्याला फक्त ती जाणवते. आणि ह्याच्या पलीकडे जाऊन असते परावाणी, जे ऐकू येत नाही, जाणवत नाही, मग बोल बोलणाऱ्यालाही जाणवत नाही, ऐकणाऱ्याचा तर प्रश्नच नाही. ती वाणी असते परावाणी. ती परावाणी जागृत होण्यासाठी काय करावं लागतं? ब्रह्ममुहूर्तावर उठावं लागतं. काय असतंय ब्रह्ममुहूर्त? सकाळी तीन साडेतीन वाजता उठावं लागतं. किती वाजता? तीन साडेतीन. आपल्याला सहा वाजता उठायचं म्हणलंच तर नाकी येतात. ब्रह्ममुहूर्तावर उठणं सोडूनच द्या. तर त्या परावाणीला जागृत करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठावं लागतं आणि उठून उठून पद्मासन घालून सोळा वेळा ओंकार करावा लागतो, तेव्हा कुठे ही वाणी जागृत होते. मग तिचं नामचिंतन त्या आतून चालूच राहतं. तर ह्या परावाणीच्या परे होऊन परत आहे घर. परावाणीच्या पलीकडे सुद्धा, परावाणीच्या पलीकडे एक अवस्था आहे. कोणती होती अवस्था? कोणती? समाधी अवस्था. कोणती अवस्था? समाधी अवस्था. त्या समाधी अवस्थेत ते राहू निरंतर. त्या समाधी अवस्थेत भगवंताचं नाम चिंतन करत आम्ही तेथ राहू निरंतर. शेवटच्या चरणात नामदेव महाराज म्हणतात, सर्व सत्ता आली हाता नामयाचा खेचर दाता. नामदेव महाराज शेवटच्या चरणात असं म्हणतात की सर्व सत्ता आली हाता. सर्व सत्ता, सत्ता म्हणजे काय हो? बरेच लोकांना कळालं सत्ता म्हणजे काय. सत्ता म्हणजे काय? नामदेव नामदेव महाराजांच्या बोलण्याचा अर्थ वेगळा आहे. सत्ता म्हणजे काय? तर शास्त्रात चार प्रकारचे पुरुषार्थ सांगितलेले आहेत. चार प्रकारचे पुरुषार्थ सांगितलेले आहेत. तर ते चार पुरुषार्थ म्हणजे हे चार आता जे चरण सांगितलं ना ते. आमचा धर्म काय आहे? धर्म काय? बोलू वैसे बोल, जेने बोले विठ्ठल डोल, हे आमचा धर्म आहे. आमचा अर्थ काय? प्रेम सर्वांगाचे ठाई, वाचे विठ्ठल रखुमाई, हा आमचा अर्थ आहे. मग आमचं काम काय आहे? नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. जसं मी म्हणले तसं हे आमचं काम आहे. ज्ञानदीप लावू जगी हे आमचं काम आहे. मग आम मोक्ष काय आहे आमचा? परे होऊन परते घर, तेथ राहू निरंतर. समाधी अवस्था हा आमचा मोक्ष आहे. मग ह्या हे नामदेव महाराज म्हणतात, हे चार पुरुषार्थ मला प्राप्त झाले, ही सर्व सत्ता माझ्या हाती आली. कुणामुळं? नामयाचा खेचर दाता. हे चार पुरुषार्थ नामदेवांच्या हाती आले, नामदेवांना प्राप्त झाले. कुणामुळं? नामयाचा खेचर दाता, त्यांच्या गुरुमुळं. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर ब्रह्मा, गुरु ब्रह्मा आहे, गुरु विष्णू आहे, गुरु आपल्यासाठी देव आहे. जर तुमच्यासमोर भगवंत आणि गुरु उभा राहिले, कुणाचे चरण पकडताल तुम्ही? तर गुरुचे चरण पकडा. का? तर जर तुम्ही भगवंताचे चरण पकडाल तर तुम्हाला गुरु भेटणार नाही, पण जर तुम्ही गुरुचे चरण पकडाल ना तर तुम्हाला भगवंत सुद्धा भेटेल. हा गुरुचा महिमा आहे. त्यामुळेच ह्या श्लोकात गुरुरा गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू असं सगळ्यात सांगितलेलं आहे. मग नामयाचा खेचर दाता, खे विसोबा खेचर, विसोबा खेचर यांनी ज्ञानेश्वरांना अफाट त्रास दिला हो, अफाट. पण तरीही ज्ञानेश्वरांनी त्यांना नामदेवांचा गुरु केला. काय संतांचा महिमा आहे. तर नामदेवांची नामदेवां नामदेव म्हणले की नामयाचा खेचर दाता, हे चार पुरुषार्थ मला प्राप्त झाले नामयाच्या खेचर दातामुळे. तर आता हे विसोबा खेचर भेटायच्या आधी सुद्धा आधी सुद्धा नामदेवांना भगवान विठ्ठल भेटले होते. ते कसं ते आपण उत्तरंगात पाहू. बोलू ऐसे बोल जेने बोले विठ्ठलडो, बोलू ऐसे बोल जेने बोले विठ्ठलडो, बोलू ऐसे बोल जेने बोल विठ्ठलडो, बोलू ऐसे बोल.